नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्ही जर या 5 गोष्टी व्यवस्थित केल्या असेल तर तुमचा फॉर्म त्या ठिकाणी 100% सबमिट होणार आहे. मित्रांनो, अर्ज भरताना ह्या 5 गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. ह्या जर तुम्ही व्यवस्थित केल्या असेल तुमचं 100% अर्ज या ठिकाणी सबमिट होणार आहे. जो अर्ज तुमचा आता पेंडिंग दाखवत आहे तो काही दिवसानंतर सबमिट होऊन जाईल. तर सर्वात महत्त्वाचं आहे हे जे हमीपत्र दिलेलं आहे तर यापैकी तुम्हाला एकही अट लागू असेल तरी तुम्हाला या ठिकाणी लाभ घेता येणार नाही, या योजनेचा तुम्हाला फायदा होणार नाही. या ठिकाणी फक्त 2 नंबरचा कॉलम दिलेला आहे, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे व केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावे. जर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर लावलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी टिकमार्क करायचे, उत्पन्न दाखला लावला असेल तुम्ही या ठिकाणी टिकमार्क करायची नाही. या ठिकाणी काही नियम सांगितलेले आहे त्यापैकी एक जरी तुम्हाला लागू झाले तरी तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही. हे महत्त्वाचं आहे, सर्वात महत्त्वाचं हे हमीपत्र आहे. या हमीपत्र पाहूनच तुम्हाला या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. तर हे काही डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. आधार कार्ड तुमचं महत्त्वाचं आहे, ठीक आहे. जर तुमच्याकडे डोमेसाईल नसेल तर तुम्ही जन्म प्रमाणपत्र जोडू शकता, शाळा सोडल्यास दाखला जोडू शकता किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र जोडू शकता. उत्पन्न दाखल्यासाठी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जोडू शकता. हमीपत्र महत्त्वाचं आहे, बँक पासबुक महत्त्वाचं आहे, अर्जदाराचा फोटो, हा जो फोटो तुम्हाला लाईव्ह काढायचा आहे, लाईव्ह फोटो काढणे तुम्हाला गरजेचं आहे. हे जर तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट लावलेलं असेल आणि फोटो काढलेला असेल, तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट क्लिअर असेल तर या ठिकाणी तुम्हाला 100% योजनेचा लाभ दिला जाणार आहे. फक्त हे डॉक्युमेंट जसे या ठिकाणी सांगितलेले आहे हे डॉक्युमेंट तुमचे क्लिअर असायला पाहिजे, व्यवस्थित असायला पाहिजे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित असेल तर 100% या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला 2 गोष्टी मी या ठिकाणी क्लिअर केलेल्या आहे. पहिले तुमचं हमीपत्र, हमीपत्रामध्ये जे काही अटी दिलेले आहे त्यापैकी कुठलीही अट तुम्हाला लागू होता कामा नये. नंबर 2, जे काही डॉक्युमेंट या ठिकाणी सांगितलेले आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट तुमची व्यवस्थित असणे गरजेचं आहे. नंबर 3 आहे तुमचं आधार कार्ड. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आधार कार्ड अपलोड करताना चूक केलेली आहे. तुमचं जर आधार कार्ड या साईजचं असेल, लक्षात ठेवायचं, या साईजचं जर तुमचं आधार कार्ड असेल तर हे तुम्हाला दोन्ही साईडनं अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, हे दोन्ही साईडनं अपलोड तुम्हाला करावे लागेल आणि हे अपलोड ओरिजिनल करायचं, झेरॉक्स प्रती याचे अपलोड करायचे नाही, हे ओरिजिनल अपलोड करायचं. नाही होत असेल तर आपल्या कॉम्प्युटर सेंटरवर जायचं, त्यांना अपलोड करून मागायचं, ते पण तुम्हाला अपलोड करून देणार आहे ओरिजिनल डॉक्युमेंट. आणि तुमचं जे आधार कार्ड आहे अकाउंटसोबत लिंक असणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, तुमचं आधार कार्ड हे बँक अकाउंटशी लिंक असणे गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, कारण आधार कार्डच्या माध्यमातूनच तुम्हाला ते पैसे पाठवले जाणार आहे. ठीक आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे हे बँकशी लिंक असणे गरजेचं आहे आणि अपलोड करताना दोन्ही साईडनं अपलोड करायचे. समजा तुमचं जर आधार कार्ड मोठं असेल, समजा लंब्या साईजचं असेल, आयत आकृती जर तुमचं आधार कार्ड असेल तर वर तुमचा पत्ता असतो आणि खाली तुमचा फोटो असतो. अशा प्रकारचं असेल तर तुम्ही फ्रंट साईडवरून अपलोड केलं असेल तरी चालेल, पण तुमचं आधार कार्ड छोट्या साईजचं असेल, एकदम मी तुम्हाला दाखवलेलं त्या एवढं, तर तुम्हाला दोन्ही साईडनं अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. तुम्ही एका साईडनंच अपलोड केलं असेल तर तुम्ही ती आपली चूक आता दुरुस्त करून घ्यायची. नंबर 4 आहे तुमचं राशन कार्ड. तर बऱ्याचशा लोकांजवळ उत्पन्नाचा दाखला नसल्यामुळे आपले राशन कार्ड हे अपलोड करत आहे. तर लक्षात ठेवायचं, राशन कार्ड पण तुम्हाला हे दोन्ही साईडनं अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. कारण फ्रंट साईडवर फक्त तुमची माहिती असते, केव्हा राशन कार्ड काढलेलं आहे, कोणाच्या नावाचं राशन कार्ड आहे, आणि जी मागची साईड असते, मागच्या साईडमध्ये वडिलाचं नाव, पत्नीचं नाव, मुला मुलीचं नाव असते. म्हणून दोन्ही साईडनं तुम्हाला राशन कार्ड हे अपलोड करणे गरजेचं आहे. ठीक आहे. फ्रंट साईड कशा प्रकारची असते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता आणि बॅक साईड कशा प्रकारची असते ते पण तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. या दोन्ही साईडनं तुम्ही राशन कार्ड हे अपलोड करायचं. राशन कार्ड जे आहे ते ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करायचे, झेरॉक्सपती राशन कार्डचे अपलोड करायचे आणि संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे ओरिजिनल स्कॅन करून अपलोड करायचे. ठीक आहे. राशन कार्डमध्ये तुम्हाला दोन्ही साईडनं अपलोड करणे गरजेचं राहणार आहे.
तर नंबर 5 आणि महत्त्वाचं या ठिकाणी आहे सर्व काही. आधार कार्ड तुम्हाला व्यवस्थित अपलोड करावे लागणार आहे. लक्षात ठेवायचं, आधार कार्ड व्यवस्थित अपलोड करायचं, दोन्ही साईड अपलोड करायची. नंतर तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल किंवा जन्माचं प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल किंवा शाळा सोडला दाखला या ठिकाणी अपलोड करावा लागेल तुमचं रहिवासी पुरावा म्हणून. उत्पन्नासाठी तुम्हाला एक तर तुम्ही उत्पन्न दाखला अपलोड करू शकता, तसेच पिवळे किंवा केशरी राशन कार्ड अपलोड करू शकता. नंतर तुम्हाला हमीपत्र जे आहे हे तुम्हाला व्यवस्थित अपलोड करणे गरजेचं आहे. ठीक आहे. हमीपत्र व्यवस्थित अपलोड करायचं. बँक पासबुक व्यवस्थित अपलोड करायचं. बँक पासबुक म्हणजे तुमचा जो नंबर आहे, अकाउंट नंबर, IFSC code जो आहे तो व्यवस्थित दिसला पाहिजे. अकाउंट नंबर, IFSC code आणि अकाउंटवरचं तुमचं नाव हे व्यवस्थित दिसणे गरजेचं आहे. ठीक आहे. आणि तुमचा जो अर्जदार फोटो आहे हा व्यवस्थित काढायचा. लाईव्ह फोटो तुम्हाला या ठिकाणी काढावा लागेल. ठीक आहे. लाईव्ह फोटो इथे या ठिकाणी कुठेही तुम्हाला जो फोटो काढायचा ऑप्शन नाही आहे, तर डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी लाईव्ह फोटो काढायचा, स्वतःचा लाईव्ह फोटो या ठिकाणी काढायचा.
या महत्त्वाच्या 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत, ह्या जर तुम्ही व्यवस्थित केल्या असेल तर 100% तुमचं नाव या लिस्टमध्ये येणार आहे. लक्षात ठेवायचं. जर यापैकी तुमचं काही चुकलं असेल, समजा हमीपत्र चुकीचं अपलोड केलं असेल किंवा आधार कार्ड चुकीचं अपलोड केलं असेल किंवा राशन कार्ड चुकीचं अपलोड केलं असेल किंवा तुम्ही आपला फोटो काढला नसेल व्यवस्थित, तर तुम्हाला या ठिकाणी आता पुन्हा एडिट करता येणार आहे. तुम्हाला एडिटचं ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी आता एडिट करू शकता. 5 महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे. जर तुम्ही अर्ज भरताना ह्या व्यवस्थित केला असेल तर 100% तुमचं नाव या ठिकाणी येणारच आहे. ठीक आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.